श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये विड्याच्या पानाचे अद्भुत काही उपाय पाहणार आहोत की ज्यामुळे आपलं आयुष्य अतिशय सुंदर आणि चांगलं बनतं. अडकलेली कामे असो, व्यापारात अडचण असो किंवा आयुष्यात कोणताही त्रास असो, तो या विड्याच्या पानामुळे आपण नष्ट करू शकतो. तर कोणत्या प्रकारे हे उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा ही सर्वांनाच नम्र विनंती. यासोबतच जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पटकन पाहता येतील, त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही कधीही मिस करणार नाहीत. तर बघा, विड्याच्या पानांचा पहिला उपाय तो म्हणजे जर व्यवसायात अतिशय त्रास होत असेल, म्हणजे चढ उतार होत असेल, एकसारखा व्यवसाय चालत नसेल, थोडे दिवस चांगला चालतो नंतर मंदावतो, अशा काही जर तुमच्या आयुष्यामध्ये समस्या असतील व्यवसायाच्या संदर्भात, तर अशा वेळी तुम्ही विड्याची पाने दान करायची आहेत. आता ही पाने कुठे दान करावीत, तर तुम्ही प्रत्येक देवाला दोन विड्याची पाने घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती थोडीशी जे आपण म्हणतो ना बडीशेप, ती थोडीशी बडीशेप ठेवायची आहे आणि खडी साखर ठेवायची आहे आणि प्रत्येक देवाला तुम्हाला हे पान जे आहे ते अर्पण करायचं आहे, याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिथेच ठेवून यायचं आहे. हे तुमचं दान होऊ शकतं. याशिवाय जर आसपास जर मंदिरं नसतील तर अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी तुम्ही गोरगरिबांना जो गोड पानाचा विडा असतो तो विकत घ्या, कमीत कमी अकरा विडे तरी घ्या आणि जे गोरगरीब आहेत अशा लोकांमध्ये वाटायचे आहेत की ज्यामुळे आयुष्यामध्ये एक सकारात्मकता नांदायला सुरुवात होते आणि नकारात्मक विचार, नकारात्मक ऊर्जा ही तुमच्यापासून पूर्णपणे दूर थांबते, लांब होते. पुढील उपाय असा आहे की खाऊच्या पानांच्यामुळे, आपल्या विड्याच्या पानांच्यामुळे वाईट शक्तींचा नाश होतो. दृष्ट जर एखाद्याला आपल्या घरामध्ये लागलेली असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीला विड्याच्या पानात गुलाबाच्या फुलाच्या, लाल गुलाब असावा, त्याच्या सात पाकळ्या आपल्याला या विड्याच्या पानामध्ये ठेवायच्या आहेत. एक विड्याचं पान घ्यायचं आणि त्याच्यावरती या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि नंतर या पाकळ्या ठेवल्यानंतर याच पानामध्ये थोडासा गुलकंद, खोबऱ्याचा बारीक खीस, नंतर कात, बडीशेप आणि सुमन कत्री हे घालायचं आहे आणि त्या व्यक्तीला, जी बाधित व्यक्ती आहे, ज्याला दृष्ट लागलेली आहे, त्याला खायला द्यायची आहे की ज्यामुळे दृष्टीचा प्रभाव हा पूर्णपणे कमी होतो आणि लागलेली दृष्ट ही नाहीशी होते. तुमच्या घरामध्ये ज्या काही व्यक्ती असतील अशा व्यक्तींनी, महिला असो, स्त्री स्त्री पुरुष दोघांनी, लहान मुली असतील तरी त्यांनी देखील प्रति पौर्णिमेला हा जर विडा खायला सुरुवात केलीत तर तुमच्या घरामध्ये कुणालाही दृष्टीचा त्रास कधीही उद्भवत नाही. एवढा जबरदस्त आणि पॉवरफुल उपाय हा आहे विड्याच्या पानाचा. पुढील उपाय म्हणजे व्यापारात आपल्याला धनलाभ हवा असेल किंवा व्यापारामध्ये अतिशय लाभ आपल्याला हवा असेल तर अशा वेळी काय करायचं आहे, कोणत्याही शनिवारी सकाळी पाच पिंपळाची पानं घ्यायची आहेत. कोणत्याही शनिवारी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे. पाच पिंपळाची पानं घ्या आणि नंतर पाच विड्याची पानं देखील घ्यायची आहेत. आता या दोन्ही झाडांची पानं घेत असताना म्हणजे विड्याचं पान देखील घेताना कुठूनही तुटकं फुटकं नसावं आणि पिंपळाचं पान देखील कुठूनही तुटकं फुटकं नसावं. आपल्याला लागणार आहेत पाच पिंपळाची पाने आणि आठ साबूत विड्याची पाने. आठ विड्याची पाने लागणार आहेत आणि पाच पिंपळाची पाने घ्यायची आहेत. आता ही पाने घेतल्यानंतर ही पाने आपल्याला दोऱ्याने बांधून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण गौरीचे दोरे घेतो, गौरीचा जो सण असतो आणि त्यावेळी आपण जे दोरे घेतो, ज्या गाठी मारतो किंवा आपण ज्यावेळी गजरा बनवतो, मोगऱ्याचा गजरा असो, कोणत्याही फुलाचा गजरा ज्यावेळी आपण बनवतो, ज्या जशा आपण गाठी मारतो की नाही फुलांना, त्या प्रकारे आपल्याला या पानांना गाठी मारून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा तुम्ही पिंपळाची पानं घालू शकता पाच, नंतर आठ विड्याची पाने घालायची आहेत आणि हे घातल्यानंतर दुकानाच्या पूर्व दिशेला हे तोरण बांधायचं आहे. दुकानाच्या पूर्व दिशेला जर दरवाजा वगैरे नसेल तर दुकानाची पूर्व दिशेची जी भिंत आहे त्या भिंतीला हे तोरण बांधायचं आहे. पूर्व दिशेलाच बांधायचं आहे, दुसऱ्या कोणत्याही दिशेला बांधायचं नाही. आणि आता या शनिवारी आपण हे तोरण बांधलेलं आहे. आता पुढील शनिवारी हे जुनं तोरण काढायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला नवीन तोरण बनवून त्याच भिंतीला बांधायचं आहे. असं आपल्याला सलग पाच शनिवार करायचं आहे. जुनं जे तोरण आहे ते कोणत्याही वाहत्या नदीत, वाहत्या पाण्यामध्ये सोडून यायचं आहे. मग ते कॅनल असो, नदी असो, ओढा असो, वाहतं पाणी हवं आहे या उपायासाठी, तर आपल्याला ते फक्त सोडून यायचं आहे. सोडायचा दिवस देखील शनिवारच असावा. म्हणजे पहिलं आपल्याला उतरवायचं तोरण, नवीन तोरण बांधायचं आणि जे उतरलेलं तोरण आहे ते त्याच दिवशी नदीच्या पाण्यामध्ये किंवा ओढ्याच्या पाण्यामध्ये जिथे कुठे पाणी वाहतं असेल त्या ठिकाणी आपल्याला हे प्रवाहित करून यायचं आहे. यामुळे व्यापारात जबरदस्त लाभ मिळायला सुरुवात ही होत असते. आता पुढील उपाय म्हणजे जर प्रत्येक कामात अडचण येत असेल तर अशा वेळी विड्याचं एक पान घ्यायचं आहे कोणत्याही रविवारी. बघा, प्रत्येक कामात जर तुमच्या अडचण येत असेल तर कोणत्याही रविवारी एक विड्याचं पान हे आपल्याला घेऊन यायचं आहे घरी आणि घरातून बाहेर जाताना हे विड्याचं पान हे तुमच्या सोबत घेऊन जायचं आहे. बघा, मी पुन्हा एकदा सांगते, कोणत्याही रविवारी विड्याचं पान खरेदी करून घरी घेऊन यायचं आहे आणि नंतर तुम्ही ज्या कोणत्या कामाला घराच्या बाहेर पडाल त्यावेळी आपल्याला हे विड्याचं पान आपल्या सोबतच घेऊन जायचं आहे. यामुळे अडकलेली सर्व कामे मार्गी लागतात, पूर्ण होतात आणि घरात बरकत देखील कायम टिकून राहते. आता जे पान तुम्ही कामानिमित्त बाहेर नेलेलं त्याच्यानंतर काय करावं, तर तुमचं काम झाल्यानंतर ते जे पान आहे ते कोणत्याही फुलझाडाखाली तुम्ही ठेवू शकता. तुळशीमध्ये ठेवायचं नाही, बाकी कोणत्याही फुलझाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही हे पान ठेवू शकता. असं प्रत्येक वेळी केलं तरी देखील चालेल. रविवारी तुम्हाला जे काही पानं लागतील, पाच लागो दहा लागो, ते घेऊन यायचं आहे. प्रत्येक कामाला जाताना आपल्याला एक एक पान, ज्या महत्त्वाच्या कामाला तुम्ही जात असाल त्यावेळी एक पान त्यातील घ्यायचं आणि जायचं. पानं सुकून देऊ नका. या कोणत्याही जे उपाय मी सांगितलेले आहेत त्या उपायांच्यासाठी सुकलेली फाटकी तुटकी अजिबात पानं वापरायची नाहीत, पानं ही चांगलीच वापरायची आहेत. याशिवाय आपल्याला जर भूक लागत नसेल तर विड्याची पानं खाल्ल्यानं भूक देखील वाढते. सकाळच्या नाश्त्यापूर्वी काळी मिरी थोडीशी घ्यायची आहे, कुटून घेऊ शकता एखादी मिरी, आणि ती विड्याच्या पानामध्ये टाकायची आहे आणि नंतर ते विड्याचं पान हे चावून चावून खायचं आहे. यामुळे एकतर उष्णता ही कमी होते आणि तुम्हाला भूक देखील व्यवस्थित लागते, भुकेचं प्रमाण देखील व्यवस्थित होतं. म्हणजे जेवढं तुमच्या शरीराला हवी आहे जेवणाची गरज तेवढं तुमचं शरीर घ्यायला सुरुवात होतं. यापुढील उपाय असा आहे की सतत जर डोकेदुखी, तुमची डोकेदुखीचा त्रास तुम्हाला जर सतत उद्भवत असेल तर अशा वेळी विड्याच्या पानांचा रस करायचा आहे तयार आणि नंतर तो जो रस आहे तो आपल्या डोक्याला लावायचा आहे की ज्यामुळे डोकेदुखी थांबते. तर हे होते आपले खाऊच्या पानांचे अद्भुत उपाय की जे खरंच करून पहा आणि एक वेळ खरंच अशा ठिकाणी पानं अर्पण करा. इथे पान नक्की अडकवून ठेवा पूर्व दिशेला की ज्यामुळे आपल्या आयुष्यात कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट ही साध्य व्हायला सुरुवात होते. जाता जाता एक छोटासा उपाय आणखी एक सांगते तुम्हाला. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप काही मिळवायचं असेल म्हणजेच काय, स्वतःची प्रगती, मुलांची प्रगती, आपल्या घराची प्रगती, आपल्या कुटुंबाची प्रगती असं ज्या ज्या महिलांना वाटत असेल की व्हावी अशा प्रत्येक महिलेने प्रति शुक्रवारी एक विड्याचं पान गोड विडा तयार करायचा आहे. गोड विडा तुम्ही कोणत्याही पानाच्या टपरीवरती मागितलात तरी ते तुम्हाला देतील बनवून. गोड देवाला लागतो तो विडा बनवून द्या म्हणायचं आणि तो विडा घरी घेऊन यायचा आहे. आणि प्रति शुक्रवारी आपली जी कुलस्वामिनी आहे, कुलदेवी आहे, त्यांना एक विडा अर्पण करायचा आहे. आणि नंतर तो आता शुक्रवारी दिवसभरात तुम्ही कधीही हा विडा आणायचा आहे आणि अर्पण करायचा आहे. मात्र संध्याकाळी सातच्या अगोदर हा जो विडा आहे त्याचा नैवेद्य आपल्या आई भगवतीला लागला पाहिजे. तुमची कोणतीही कुलस्वामिनी असो, जर तुम्हाला कुलदेवी कोणती आहे ही माहीत नसेल तर तुम्ही फक्त माता लक्ष्मीला, माता लक्ष्मीचा फोटो तर प्रत्येकाकडे असतो, मूर्ती प्रत्येकाकडे असते, श्रीयंत्र कुणाकडे असेल कुणाकडे नसेल, मात्र माता लक्ष्मीचा फोटो हा घरी घरोघरी असतो, मूर्ती असते. तर त्या मूर्तीच्या समोर किंवा फोटोच्या समोर एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये हा पानाचा विडा ठेवायचा आहे आणि याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर राजराजेश्वरी जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि तो म्हणून झाल्यानंतर राजराजेश्वरी मंत्र का म्हणायचा, कारण त्याच्यामध्ये महालक्ष्मी, महाकाली आणि माता महा सरस्वती याचा उल्लेख आहे. यामुळे आपली कुलदेवी कोणतीही असो, तिन्हीपैकी कोणत्याही देवीचं रूप असो, ती हा नैवेद्य ग्रहण करते, स्वीकार करते. त्यासाठी आपल्याला ज्यावेळी आपण नैवेद्य दाखवाल, एकतर विडा घ्यायचा आहे प्लेटमध्ये आणि नंतर तो जो विडा आहे तो आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे आणि नंतर राजराजेश्वरी हा मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रति शुक्रवारी करायचा आहे आणि नंतर ते जे पान आहे, जो विडा तुम्ही ठेवलेला आहे तो स्वतः तुम्ही खायचा आहे, उप म्हणजे स्वतः तुम्ही तो प्रसाद ग्रहण करायचा आहे. तुमच्या घरात कुटुंबात जे काही व्यक्ती असतील त्या व्यक्तींना देखील तुम्ही हे पान खाऊ घालू शकता. म्हणजे एखाद्या शुक्रवारी तुम्ही खा, एखाद्या शुक्रवारी आपल्या पतीला द्या, किंवा एक पान दोघात अर्धा अर्ध केलं तरी देखील चालेल. एका पानाचे तीन तुकडे नंतर केलेत, विड्याच्या तीन तुकडे केलेत तरी देखील चालेल. मात्र हा जो विडा आहे तो प्रति शुक्रवारी आपल्या कुलदेवीला दाखवल्यामुळे घरात कधीही कशाचीही कमतरता भासत नाही. जे जे तुम्हाला हवं आहे ते ते कुलदेवी तुम्हाला देत असते. एक वेळ हा उपाय खरंच करून पहा. अतिशय सात्विक आणि छोट्या साहित्यामध्ये म्हणजे अगदी दहा ते पंधरा रुपयामध्ये आपण हा उपाय करू शकतो आणि आपलं आयुष्य खरंच सुखकर बनवू शकतो. तुम्ही संकल्प सोडा, सात नऊ अकरा असे शुक्रवार अशा शुक्रवारांचा संकल्प सोडा की मी सात शुक्रवार किंवा नऊ शुक्रवार किंवा अकरा शुक्रवार मी हा नैवेद्य आई भगवती तुला दाखवणार आहे आणि माझ्या घरामध्ये सर्व काही भरभरून मिळावं एवढीच अपेक्षा आहे. आणि भरभरून आलं तरी मला उत्मात करण्याची बुद्धी कधीही देऊ नको. माझी बुद्धी अतिशय शांत आणि मन अतिशय पवित्र राहो ही प्रार्थना आपल्याला कुलदेवीकडे करायची असते की ज्यामुळे आपल्याला कुलदेवी तुम्ही ज्या ज्या वेळी पदर पसराल त्या त्यावेळी पदर भरून तुम्हाला तुमची झोळी भरून टाकत असते आपली कुलदेवी. तर नक्कीच हा उपाय करा आणि सर्वांनी आपलं आयुष्य खरंच सुखकर करा. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.